Someshwar Reporter स्वागत.
चल
आपण पाहतोय की Bhor तालुक्यात खरीप हंगामाच्या पिकांची पेरणी सुरू झालेली आहे. शेतकरी पेरणीमध्ये व्यस्त आहे. शिवारे पूर्णतः सर्जा-राजाच्या आवाजाने दुमदुमून गेल्याचे चित्र समोर आपण पाहतोय. शेतकरी खरीप हंगामातील घेवडा, भुईमुग तसेच सोयाबीन पेरणी करण्यात व्यस्त झालेला आहे.
सुंदर चल हा.
बैलजोडीच्या साहाय्याने शेतकरी पेरणी करू लागला आहे.
सुंदर.
समोरच आपण पाहतोय पेरणी सुरू आहे आणि पेरणीची लगबग सुरू असताना.
हा, यंदा मेच्या महिन्यात पाऊस सुरू झाला. तो पाऊस पन पंधरा दिवस चालू झाला. पाऊस चालू झाल्यानंतर आठ दहा दिवस पावसाने घात दिली. घात दिल्यानंतर आम्ही खरीप शेतीला वापसा दिला.
बोला.
वापसा दिल्यानंतर आम्ही पेरणी चालू केली. घेवडा, भुईमुग, उडीद, मूग, सोयाबीन, भुईमुग याला चांगले प्रतिसाद मिळाला.
बिगी चल रे हरण्या. पाखऱ्या. ए! ए! पाखऱ्या. हरण्या. पाखऱ्या. ए!